नमस्कार, मी Antara, Antara home vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, ही तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची डाळ दिसत असेल. ही आहे काळ्या घेवड्याची डाळ, म्हणजेच आम्ही ह्याला फराशीची डाळ म्हणतो. आणि माझ्या माहेरी ही सर्वात जास्त डाळ खाल्ली जाते. मंडळी, माझं माहेर हे रायगड जिल्हा आणि सातारा जिल्हा यांच्या बॉर्डरवरती असलेले गाव आहेत. आणि ह्या भागामध्ये संमिश्र तुम्हाला जेवण भेटेल, म्हणजे कोकणी पद्धतीचं पण जेवण भेटेल आणि जरा सातारी टाईप पण जेवण भेटेल. तर मंडळी, ह्याच भागामध्ये ही डाळ पिकवली जाते, म्हणजे महाबळेश्वर तालुका आणि जावली तालुका इथे ही डाळ पिकवली जाते आणि ही डाळ इथे खाल्लीसुद्धा जाते आणि आमच्या जेवणामध्ये ही नेहमीच असते. तर ही डाळ बनवण्याची एकदम सोपी पद्धत आहे. काळे घेवडे आपले पिकवल्यानंतर हे सुकवले जातात आणि मग हे फराशीचे दाणे तव्यावरती खरपूस असे भाजून जात्यावरती भरडले जातात आणि मग पाकडून याची ही डाळ तयार होते. आता हे गावावरून मी बनवून आणलेले आहेत आईनी, कारण आम्ही हे जेवणामध्ये आमच्या नेहमीच असतं. तर आता ही डाळ तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथे मस्त ही डाळ मी एक कप धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवले आहे. आता मी कुकरला लावणार आहे. चुलीवरती शिजते ना तेव्हा तिची चव एकदम खूप छान असते, पण आता मी कुकरला लावते कारण शिजायला जरा ही कठीण असते. आता ही डाळ शिजवलेली आहे. आता याच्यामध्ये एक टॅमॅटो आणि त्याचबरोबर आपण आता सुके मसाले टाकून घेऊयात. तुम्हाला डाळीचा रंग काळसट दिसत असेल कारण ह्यांची साल असते ना ती काळी असते आणि यातली थोड्याशा साली काढल्या जातात, पण काही ज्या साली राहतात ना याचीच टेस्ट खूप छान असते. का माहिती आहे, हे तव्यावरती भाजून मग जात्यावरती भरडले जातात, त्यामुळे ह्याची टेस्ट खूप छान वाढते. आता याच्यामध्ये मी मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि याच्यामध्ये ना घाटी मसाला जो सातारी मसाला आहे ना तो टाकला जातो. पण आता इथे मुंबईमध्ये मी आहे आणि इथे मी तो बनवलेला नाही आहे कारण हा तिकडेच बनवतो. तर इथे मी चटणी टाकते आपली लाल तिखट, तिकडे चटणी बोललं जातं त्याला. कांदा खोबऱ्याचं सगळं मिक्स करून लसूण वगैरे असं लाल चटणी बनवली जाते आणि ती याच्यामध्ये वापरली जाते. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि आता आपण याला छानपैकी फोडणी देणार आहोत. फोडणीला जास्त काही लागत नाही, एकदम सिंपल अशी डाळ आहे, चवीला एक नंबर लागते. इथे थोडासा मी गरम मसाला टाकलेला आहे. तुम्हाला जर तिकडे कोण महाबळेश्वरला वगैरे फिरायला जाणार असतील किंवा तिकडे कोणी राहत असेल ना तर तुम्हाला ही डाळ नक्कीच तिकडे भेटेल. आता मार्केटमध्ये भेटते. आता ही डाळ आपण मोडून घेऊयात कारण ही नॉर्मल डाळींपेक्षा वेगळी आहे, थोडी शिजायला जड असते. तर आता ही मी रवीने छान मोडून घेते डाळ आणि मग आपण हिला छान फोडणी देऊयात. तर इथे आता मी छान तिला मोडून घेते. इथे ना ही डाळ पिकवली जाते. आपण जी फरसबी खातो जी चायनीजमध्ये किंवा आपण पुलावमध्ये वापरतो तर तिथे ही शेती केली जाते. त्याचबरोबर ही फरसबीच्या शेतीबरोबर फराशीचीही शेती केली जाते आणि एखादं शेत वगैरे असं फ फराशीचं लावलं जातं, तिकडे फराशी बोलतात काळ्या घेवड्यांना आणि ती केली जाते इथे. आणि त्यात बघू शकता आपली डाळ छान अशी मोडून झालेली आहे. हिचे दाणे चांगले शिजलेले आहेत, कारण छान भाजली ना तर आणि मग भरडल्यानंतर ना ही डाळ शिजायला खूप हलकी जाते, लवकर शिजते. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. तर इथे मी टोप ठेवलेला आहे आणि टोपामध्ये तेल टाकून घेते. तेल आपलं थोडंसं तापलं की त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊ आणि इथे मी आता लसूण सोलून घेतले आणि ते ठेचून घेते. कढीपत्ता आपला छान आता तडतडला आहे. तर याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं टाकले, अर्धा चमचा मोहरी आणि लसणीच्या हा चेचलेल्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. लसूण छान लालसर झाली की आपण फोडणी देऊयात. आता आपली लसूण लालसर झालेली आहे आणि आता आपण ह्या आमटीला फोडणी देऊयात. बघू शकता मस्त फोडणी झालेली आहे. हा हा मस्त वास येतोय. आणि आता आपण याला थोडंसं हलवून घेऊयात. मसाले आणि सगळं मिक्स ऑलरेडी आपण केलेले आहे, पण आपली फोडणी पण त्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. आता याला थोडी एक उकळी आणून द्यायची आणि आपण खायला घ्यायचं. आता इथे मी भात घेतलेला आहे आणि भातावरती मस्तपैकी फराशीची आमटी घेतलेली आहे. एक नंबर लागतं, याला दुसऱ्या भाजीची कशाचीच गरज नाही. फराशीची आमटी आणि भात असलं ना की दुसरं काहीच गरज नाही. तुम्हालाही जर डाळ खायची असेल तर नक्की तुम्ही महाबळेश्वरला गेला तर घेऊन या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.